नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर कसा चालू झालाय तुमचा नवीन वर्षाचा प्रवास? दोन हजार सव्वीसचे तुम्ही जे काही ठरवलेले प्लॅन आहेत ते करतायत ना? तर तसाच प्लॅन मी सुद्धा केला होता. दोन हजार सव्वीसची सुरुवात झाली आणि मी म्हटलं की मी आज माझं अंगण पूर्ण क्लिअर स्वच्छ करून ठेवते. आठवड्यातून एकदा तरी मी माझ्या अंगणची डीप क्लिनिंग करते, सगळे पॉट साईडला काढते आणि भिंतींपासून सगळं वॉल्स, विंडोज सगळं मी पाण्याने स्वच्छ धुवून काढते. जे झाडून निघणार नाही ते पाण्याने धुवून जितकं स्वच्छ निघेल तेवढं ते मी काढण्याचा प्रयत्न करते. सोबत माझे मिस्टरही मला तेवढेच साथ देतात, त्यांनाही क्लिनिंग तेवढीच आवडते, त्यामुळे तेही मला मदत करतात. त्यामुळे आमची दोघांचीही जोडी जमते आणि आम्ही दोघी मिळून सगळं घरातली कामं करत असतो. आणि इथं मी एक छोटासा प्लॅटफॉर्म बनवला आहे तुळशी वृंदावन ठेवण्यासाठी, तोही मी एक छान घासून घेतला. आणि आमच्या डोक्यात खूप प्रश्न होता की तुळशी वृंदावन कुठं ठेवायचा, तर त्यावेळेस आम्ही विचार केला होता की आपलं अंगण छोटं आहे आणि तुळशी वृंदावन क-, असं आम्हाला वरच हवं होतं, म्हणून आम्ही असा छोटासा प्लॅटफॉर्म लावून घेतला आणि यावरच आम्ही तुळशी वृंदावन ठेवतो. आणि घेतलेला निर्णय कधी कधी खूपच चांगला ठरतो, तसा हा आमचा निर्णय ठरला आणि छान झालं की आम्ही इथंच एक, अ, तुळशी वृंदावन ठेवण्यासाठी जागा केली. त्यानंतर आहोंनी आमचं कंपाऊंड गेटही पूर्ण स्वच्छ धुवून काढले. हे वीकली चॅलेंज आहे आमचं, एक प्रकार आम्ही वीकली हे कामं सगळी करतच असतो. आणि कसं आहे ना, आठवड्यातून एकदा तरी घराची डीप क्लिनिंग झालीच पाहिजे. जितकी डीप क्लिनिंग करणार तसं घर जुनं न होता नवीनचं नवीनच राहतं आणि मेंटेनन्स लो होऊन जातो. जेव्हाही आम्ही डीप क्लिनिंग करायला घेतो तेव्हा माझे दोघी मुलं मध्ये मध्ये येतात आणि म्हणतात की आम्हालाही कामं करायची आहेत, आम्हालाही अंगण घासायचंय, पाणी टाकायचंय. त्यांनाही खूप मज्जा वाटते. पण कसं आहे ना, आपल्याला कामं पटापट करायची असतात आणि मुलं खेळत खेळत एखाद्या वेळेस असं वाटतं की साबण सबचं पाणी आहे, पडतील का काय, त्यामुळे आम्ही त्यांना अवॉइड करतो. आणि इथं माझं झालं होतं अंगण घासून आणि मी पुन्हा मोटर चालू केली आणि घेतलं पूर्ण धुवून. आणि मला एक सवय आहे, अंगण धुवून झालं किंवा कोणतंही कुठलंही पाणी पडलं तर मी वायपर नक्कीच करणार. वायपर केल्याने आहे ती धूळ पण निघून जाते आणि अजून ते स्वच्छ होऊन अजून जास्त क्लीन दिसतं. तर आता झाली आहे क्लिनिंग. आता हा बघा माझा तुळशी पॉट किती छान दिसतोय. आणि हा तुळशी पॉट मी ऑनलाईनच घेतला आहे. तुम्हाला जर हा तुळशी पॉट हवा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी लिंक तुम्हाला कमेंटमध्ये पाठवून देईल. आणि मी माझ्या अंगणामध्ये खूप कमी झाडं झुडपं ठेवली आहेत, तुम्ही बघू शकतात मी खूप कमी पॉट ठेवलेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटला सांगा. तुमचे कमेंट्स माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशन्स असतात, त्यामुळे नक्की कमेंट करा. इथं माझं अंगण झालं एकदम क्लीन आणि क्लिअर. तुम्ही बघू शकतात की मी खूप कमी झाडं झुडपं ठेवलेत, जास्त नाही ठेवले, जिथं जेवढी गरज आहे तेवढे झाडं झुडपं मी ठेवले. आणि ही आहे माझी तुळशी वृंदावन की जे मला बघून खूप आनंद होतो. आणि मी एकच प्लांट ठेवला, हे अरिका प्लामचं, जे मोठंच घेतलंय मी की फक्त एकच ठेवायचं होतं, मला जास्त प्लांट नको होते म्हणून मी एकच प्लांट ठेवलाय. आणि हा आहे सुंदरसा लुक माझ्या बाहेरून घराचा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करा. Thank you for watching.